दूध आणि कांद्याला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी कालपासून खासदार nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आंदोलनाच्या ठिकाणी खासदार nilesh lanke यांच्यासह कार्यकर्ते आंदोलन करत आहेत. आंदोलन करणाऱ्यांची जेवणाची व्यवस्था त्याच ठिकाणी करण्यात आली आहे. आंदोलन करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांना खासदार nilesh lanke यांच्या पत्नी राणी लंके यांनी स्वयंपाक बनवला. सरकार जाणीवपूर्वक शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नसल्याचं खासदार nilesh lanke यांनी सांगितलं.
तोपर्यंत म्हणजे आज आमचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, तरी पण सरकार काही जागा व्हायची. सरकार कसं आहे, भुका सरकार म्हणता येईल, कारण आज हा आमचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी आम्हा सर्व आमच्या शेतकरी महिला भगिनी पिठलं भाकरी करून हा आंदोलनाचा दुसरा दिवस आज आम्ही या ठिकाणी काढणार आहोत. जोपर्यंत सरकार काही निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी सगळेजण ठाम मानून या ठिकाणी जाणार आहोत.
सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय का शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे?
हा?
शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय का?
हो ना, नक्कीच दुर्लक्ष होत आहे. काहीतरी वरून दबाव त्यांच्याकडे आहे, ते काही कोणाला सांगायचं नाही. पण जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या सर्व
अवस्था पाहिली तर शेतकरी हतबल झालेला आहे. शेतकऱ्यांच्या पोरांच्या डोक्यामध्ये नेमकं काय करावं हे शेतकऱ्याला समजत नाही.
सरकारच्या सर्व शेतकरी सर्व आमच्या इच्छा पूर्ण होत नाही. प- कांद्याला हमी भाव, कोणत्याही कोणत्या पण पिकाला हमी भाव अ, वाढण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आंदोलन करत आहोत.
एसी मध्ये बसून निर्णय होतात. कोण एसीच्या कॅबिनमध्ये बसून काजू बदाम खाऊन आपल्या दुधाचा भाव
आणि हा जर हा शेतकऱ्यांच्या अ, इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आज ठा- ठाम मानून राहणार आहोत.
पण मी धन्यवाद देतो nilesh lanke.
Thank you.